परमात्मा एक आनंदधाम येथे भव्य सामूहिक विवाह सोहळा संपन्न. बाबा जुमदेवजी यांच्या एकशे चारव्या जयंतीचे औचित्य. परमात्मा एकचे संस्थापक परमपूज्य बाबा जुमदेवजी यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात असलेल्या आनंदधाम येथे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्यासह प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत एकवीस जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा व रक्तदान शिबिर थाटात पार पडले. यावेळी परमात्मा एक सेवेतील विशेषतः गोरगरीब मुलामुलींचे निशुल्क स्वरूपात लग्न उरकवून दिल्याने आनंदधामचे लक्ष्मण मेहर बाबूजी यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. आनंदधाम रामटेक येथे गेल्या पंधरा वर्षांपासून मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या जयंतीनिमित्त गोरगरीब वधूवरांचे निशुल्क स्वरूपात लग्न लावून देण्याचं कार्य निरंतर सुरू आहे. हे सोळावे वर्ष होते. यावर्षी एकवीस जोडपी विवाह बंधनात अडकली व त्यांनी आपल्या नव्या आयुष्याच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. पारंपरिक हिंदू रीतिरिवाजानुसार आयोजित या कार्यक्रमात नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, तुमसर या भागातील स्त्री पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. या लग्न सोहळ्यात एका लहान मुलीने स्वतःच्या वाणीत मंगलाष्टक गायले व अनघा सराफ यांनी सर्व वधूंचे कन्यादान केले. या कार्यक्रमात राज्यमंत्री आशिष जयस्वाल, माजी आमदार राजू पारवे, सौ अनघा सराफ फाउंडर अध्यक्ष आदित्य अनघा सोसायटी, राहुल कोठेकर, ज्योती कोल्हेपरा, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रश्मी बर्वे आदी मान्यवर उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनेल, राजू कापसे उपसंपादक.
प्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मला लिखित आदेश दिल्याप्रमाणे दोन हजार एकोणीसशे ब्याण्णवला मला आदेश दिला, त्याप्रमाणे दोन हजार दहापासनं आपण ह्या विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. दोन हजार दहाला पहिल्या वर्षी अकरा जो जोडप्यांचं लग्न झालं. आता सतत करत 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 आता ह्या सोळावं वर्ष सफलतेचे सोळावं वर्ष माझे पूर्ण होत आहे. यामध्ये एकवीस जोडप्यांनी विवाह बंद झालेल्या बद्ध झालेले आहेत आणि त्या नववधूंना नव आणि नवरदेवांना दो दोघांनाही शुभचिंतन देतो की त्यांचे आयुष्य समोरचं चांगलं जावं. प्रत्येक मूल प्रत्येक गरीब लोकांच्या मुलामुलींचं जे अत्यंत बी पी एल आहेत, अत्यंत गरीब आहेत, अशा पोरापोरींचे लग्न लावण्याचं काम माझ्या बाबांनी मला सांगितलं. त्याप्रमाणे अत्यंत गोरगरीब पोरापोरींचे लग्न लावण्याचं काम या ठिकाणी आपण करतो आहे. आमच्या महान त्यागी बाबाजींनी सांगितलं आणि तेच काम करण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि म्हणून माझी मुलाखत घेत असलेल्या एशियन न्यूजबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
रामटेक नगरीत आज एवढा मोठा विवाह सोहळा संपन्न होतो आहे, तर मी आनंदधाम आणि अ, जुमदेव बाबा यांच्या जयंतीनिमित्त या सगळ्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा देते. आज मला वाटतं एकवीस जोडप्यांचा इथे शुभविवाह होतो आहे. या प्रसंगी मला कन्यादान करायला खूप छान मजा आली आणि माझे भरपूर आशीर्वाद या नवीन दाम्पत्याला आहे. यांचा संस्कार संस्कारमय सुखाचा संसार हो अशी मी अपेक्षा करते.
आज अ, बाबा जुमदेवजी यांची एकशे चारवी जयंती असल्या कारणामुळे अ, उपजिल्हा रुग्णालय रामटेक व डागा हॉस्पिटल तसेच डा मेट्रो ब्लड बँक राम नागपूरच्या संयुक्त विद्यमानाने ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. मी सर्व जनतेला आवाहन करते की या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करून लोकांचे प्राण वाचवावे, ही सर्वांना नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.